बीड जिल्ह्यात गुन्हे वाढतायत, दिवसाढवळ्या खूनसारखे घटना घडतायत. बीडमध्ये नेमके चालले काय असा प्रश्न उपस्थित होत असतानाच परत एकदा एका हत्येने बीड शहर हादरलंय. नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. बीडमधील माजलगावमध्ये एका भाजप कार्यकर्त्याची कोयत्याने वार करून हत्या करण्यात आली आहे. बाबासाहेब आगे असे हत्या झालेल्या भाजप कार्यकर्त्याचे नाव असून शंकर नारायण नावाच्या व्यक्तीने भर दुपारी 2:30च्या सुमारास कोयत्याने वार करून बाबासाहेब आगे यांची हत्या केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शंकर नारायण फफाळे याच्या पत्नीसोबत बाबासाहेब आगे यांचे अनैतिक संबंध असल्याचा शंकर नारायण याला संशय होता आणि यातूनच ही हत्या झाल्याची सांगण्यात येते. माजलगाव शहरातील मुख्य वस्ती असलेल्या शाहूनगर भागात स्वामी समर्थ केंद्राच्या पाठीमागे भर दिवसा बाबासाहेब आगे यांची कोयत्याने वार करून हत्या करण्यात आली. मंगळवार दिनांक 15 रोजी दुपारी 2:30च्या सुमारास ही घटना घडली. बाबासाहेब आगे हे मंगळवारी माजलगाव येथे काही कामानिमित्त आले होते. यावेळी आरोपी नारायण शंकर हा तेथे त्यांचा पाठलाग करत आला. या ठिकाणी त्याने शर्टमध्ये लपवलेला कोयता काढून त्यांच्यावर कोयत्याने सपासप वार केले. धारदार शस्त्राने वार झाल्याने आगे रक्तांच्या थारोळ्यात पडून होते. ही माहिती मिळताच पोलिसांनी आगे यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी तपासणी करून बाबासाहेब आगे यांचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. दरम्यान पोलिसांनी अनैतिक संबंधाच्या संशयातून सदर घटना घडली असल्याची माहिती दिली आहे. हत्या करणारा शंकर नारायण हा सध्या पोलिसांच्या ताब्यात असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कोठेही.